मम्मीचं मावशीचं काहीतरी प्लॅनिंग चाललंय काय?
प्लॅनिंग नाही बाई, काय चाललंय?
कसलं प्लॅनिंग करायचं ते रानात चालू या. कुठं जाते?
हम्म. हम्म.
दंड आहे की माणसाला माग आमच्या. आम्ही चालली रानात कोथमीर काढाय, कुठं जाते?
हम्म.
आवरलंय सगळं काम हे.
हम्म.
पोरी घरी सगळी.
जेवणही केलं आम्ही. आता मावशी ते रानात जाणार आहेत. होय.
हो चिव कशाला आणली ती सुईन द्वारा? होय ग,
मम्मीचं पुसायचं चाललंय.
कोणी आणले मग इकडं
पुसलं होतं पण जेवल्यामुळं परत राडा झाला.
ती सुईन? ती इकडे ठेवून ये द्वारा
हम्म.
जेवण ही झालं आज सगळं काम ही.
तिकडं ठेवून या.
चिव घेऊन आली परत काहीतरी मावशीचं.
गळ्यातलं तोडलंय ते तुटलेलं असू दे.
हम्म.
काय जेव
चाललाय का लगेच आता? मी आता जेवला बाई.
हम्म.
म्हणलं तुम्ही रानात चालला, लवकर आवरला असेल तुमचं.
आवरलंय सगळं, जेवायचं राहिलं.
ऊन पडलंय बाहेर लय.
मग काय आता सावली येईल.
हा.
ऊन पडलंय, काय करते?
हम्म.
काय म्हणते आता, झालं सगळं काम हे. आता गोळी खायची, डोकं दुखते आणि गप झोपायचंय.
हम्म.
काल दोन तीन दिवस झालं काय होतंय काय सुचनाच आहे,
नाही, वातावरणच असलं.
दुखतंय सगळं.
हम्म. आज
असू द्या तर काय नाही. आजीचं यांचं काय चाललंय बघ, कारण आजीकडं असं काय गेलीच नाही मी तिकडे.
आपण आजीकडे जाऊ.
आणि चिऊ तू काय राडा करू नको रे.
मम्मी जेवली. हा, काय आजीचं नेमचं जेवायचं चाल.
जेवण चाललंय आमचं.
हम्म.
जेवायचं जायचं रानात. अण्णाला न्यावं लागेल सोडवायला.
हम्म.
एक एक वर एक वर एक वर.
तू जेवली का?
हो, जेवली आम्ही सगळे जेवलो.
अण्णा तू राहिलाय की जेवायचा, चल.
डोळ्याला काय झाले तुझ्या?
हं?
तुझ्या डोळ्याला काय झालं?
कुठं
काळ लागलंय.
काय लागले
कुठं ग?
आजीला काय ते?
निघला.
हा, निघलं की चाललंय ते जेवायचं. अजून काय म्हणते?
हं?
काय म्हणते?
काय नाही
काय नाही, आता लय उशीर झालाय, जायचंय कोथमीर काढायला.
हम्म.
त्यामुळे चाललंय जेवण आता, शिक सगळं काम झालं.
बाप्पू आलं की आता.
बापू आलं वजन आता मला वजन करू.
बापू
हम्म.
जेवाय बसलो म्हणून सांगून की आणू.
सांगितलं की.
हं?
हम्म.
जेवाय बसले की म्हणा.
हम्म. आजीचं बघतोय. बापू आलं कडवाळ घेऊन.
हम्म मकवान मकवान.
हम्म. मकवान मकवान
हा मकवान आणलं की वराटत्यात की हो.
धरू लागाय बापूला. हम्म.
<laughs> माझ्या नावाने काय करावं?
<laughs> तुम्हीच एकटाय टाकायला.
हा अरे मीच, माझ्याशिवाय कोण आणायचं? दूध कशाचं खायचं मग सांग तुझ्या मनाने होऊन.
हा. हम्म.
अश्विनी कुठं गावाला गेली काय?
घरीच आहे.
घरीच आहे. आठ दिवस झाले गाठ पडाना म्हणून मी विचारलं रे.
आज आहे. हा, आजारी ती.
आजारी काय होते?
डोकं हे दुखतंय तुझं.
हा
डोकं दुखतंय.
लगा तिला म्हणाव गाठ घे तरी येत जा हितली हित.
येते का पण तुम्हीच नसता घरी.
असं येते का?
हा.
पण मी असताना येत जा की. काय आमचं भांडण झालंय का सांग?
नाही नाही,
हो हो मग या अशी करते अशी.
तुम्हीच सारखं रानात जाता, घरी थांबतच नाही.
अरे मला हे काम असतं बाळ्या. हा हो, त्याच्यामुळं असू द्या.
हम्म.
अश्विनीला बरं नाही वाईच. हा हा सगळ्याला नमस्कार.
हम्म.
काका का ही समधी पद्धतशीर सुखिया.
हम्म.
हा अश्विनीचं डोकं दुखतं, कशाचा विचार करते कुणास ठाऊक.
हम्म.
होय
डोकं ते आज ते आधीपासूनच आहे तिचं डोकं, तसं नाही.
असे बर बर. तिला चांगल्या दवाखान्यात येईल न्यायला.
नाही, ती दवाखान्यात जाऊन आली की.
आली का?
हा.
बर बर बर. असू द्या, पद्धतशीर आहे. आता आता किती वाजल्या? अकरा वाजल्या बघा, सव्वा अकरा.
हम्म. हम्म.
आता जीव तू आणि रात्री रात दाऱ्यावर काय करायचं?
हो. हां. रात हां, रात्र पाळी ना.
कुणाला सांगून जमतंय का? असू दे बाळा.
हम्म. तिकडं गुरु अशी वरडतात लगेच. विहिरीला पण पाणी पण दिसत नाही. जास्त नको जवळ पाणी विहिरीचं. झाड पण चालू आहे, रामफळ वगैरे. काय नाही तर बाय सगळ्यांना, बाय बाय.